काय करतोय तू? हां, काय करतोय इथं? काय करतोय तेच विचारतोय. हां, खरे काय मिया आणि मिया करतो? हां, उड्या मारून झाल्या का? उड्या मारून झाल्या? हा झाल्या ना, बरोबर आहे. सामान आहे तिथं सारखा आवरावरी चालू तिकडं वा. आणि गोळ्या खाल्ल्या का तू? गोळ्या खाल्ल्या खाल्ल्या बरोबर, ठीक आहे ठीक आहे, चल मग आता खोड्या पिड्या करू नको, गपचूप बस. गोळ्या खाल्ल्या असताना झोपून घे. झोपतो ना बाब्या? मी जाऊ का मग आता? हां, लाड आलं लाडाला. इकडे चल, इथे इथे Babdya, हे बाब्या, हे पिल्या, इथे इथे चल चल इथे इथे चल चल ये चल ये. ठीक आहे तो बरं चल मग बाहेर जायचं का? चल राऊंड मारतो बाहेर, चल Babdya. हो काय हो, चल ना राऊंड मारतो मग. जायचं ना राऊंड मारायला? हां चल मग उठ उठ, चल चल उठ, चल की मग. लय भारी वाटतं. हसतो का तू? हसतोय का मला बघून Babdya? हसतोय का हटकून? तुला माग माग करायला लय आवडतं रे मला. हां, बा बाबाने माग माग केलं पाहिजे आहे ना बाब्या? लय हुशार असतं हे पोरगं आहे ना बाब्या? चल उठ, चाव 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 चाव. चावत तर नाही, चावत तर नाही. चल मी चाललो, मी चाललो Babdya, मी चाललो रे. तो कशा खोड्या करते ते बघ, ते बघ, ते ते भांडणं, ते भांडणं, तो तिथं कोपऱ्यात तो भांडणं, ते घ्या. चालता बोलता भांडणं. एक नंबरचं खोडील आहे. गप्पा मारायला पाहिजे तर गप्पा मारून झाल्या की असे भांडणं करायला पाहिजे, बाकी काय नाही. कशाला भांडणं करीत असतो रे? हां, तिने काय केलं तुला आता? काय केलं तिने? दादागिरीच करते घरामध्ये नुसती. त्योक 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 हे का ब्राउनी? हे ब्राउनी, ब्राउनी खाली ये का तू? इकडे जरा, इकडे. ह्याला ना जरा धुवून काढ चांगला. ये खाली. तो कसा खोड्या करते त्योक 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 त्योक, बघ बघ. अजून लांब उभीन तिकडे जा, ते साव रिषभच्या घरात.
आहे का काय, आहे का काय गरज आहे का Babdya? काय गरज आहे भांडणं करायची? हां, ह्याला काय चार गोष्टी सांगा गेलं ना राग तर एवढा येतो ना. Babdya ऐक माझं, ऐक, लगेच ते दुसऱ्याचा राग माझ्या नको काढी जाऊ. हुशार आहेस ना तू? हुशार आहे का नाही तू बाब्या? हां, हुशार आहे ना? हुशार आहे का नाही बाब्या? आहे ना? ते बघ, ह्याला काय बोलाव की नाही असाच विषय. चल जा, माझं मी चाललो, तुला काय करायचं ते कर. हम्म, चाललो मी. तो ब्राउनी आली. Babdya काय करतोय इकडं? काय करतोय? हा, काय करतोय? कुठं चाललाय? मस्त माग माग करायला होतं. हो काय हो? हा, माझी मजाच घेतो जरा आता.